मंडळी नमस्कार. आज आपण जाणून घेणार आहोत पोलीस प्रोटेक्शन मध्ये शेतमोजणी कशी करावी लागते ते. शेती संबंधित पोलीस मोजणी, ज्याला पोलीस पंचनामा किंवा पोलीस मोजणी अहवाल असे देखील म्हणतात, ही करणे ही एक प्रक्रिया आहे ज्यामध्ये पोलीस घटनास्थळी जाऊन परिस्थितीची चौकशी करतात आणि त्याबाबत अहवाल तयार करतात. ही प्रक्रिया प्रामुख्याने जमिनीच्या वादासाठी किंवा पीक नुकसानीच्या प्रकरणामध्ये किंवा अन्य प्रकारच्या तक्रारीसाठी केली जाते. खाली पोलीस मोजणी कशी करावी त्याबाबत काही टप्पे दिलेले आहे, आपण ते पाहूया. नंबर एक, तक्रार नोंदविणे. शेतकरी किंवा संबंधित व्यक्ती पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवते. तक्रारीत घटनास्थळ, वादाचा प्रकार आणि संबंधित लोकांची माहिती दिली जाते. नंबर दोन, घटनास्थळी भेट दिल्या जाते. तक्रार प्राप्त झाल्यानंतर पोलीस घटनास्थळी जातात आणि शेतकऱ्यांसोबत घटनास्थळाची प्रत्यक्ष पाहणी केली जाते. नंबर तीन, साक्षीदारांची माहिती घेतली जाते. घटनास्थळी उपस्थित साक्षीदारांची चौकशी देखील केली जाते. त्या संबंधित शेतकरी किंवा विरोधी पक्षाचे म्हणणे देखील ऐकले जाते. नंबर चार, मोजणी उपकरणाचा वापर केला जातो. जर वाद जमीन सीमाशी संबंधित असेल तर मोजणीसाठी मोजमाप किंवा उपकरणाचा वापर केला जातो. उदाहरणार्थ मापन टेप, जीपीएस उपकरणे इत्यादी. सर्वेक्षण रेकॉर्ड किंवा सातबारा उतार्याचा आधार घेतला जातो. नंबर पाच, छायाचित्रे किंवा पुरावे गोळा केले जाते. परिस्थितीची नोंद करण्यासाठी छायाचित्रे किंवा व्हिडिओ किंवा अन्य पुरावे घेतले जातात. जर पीक नुकसानीबाबत तक्रार असेल तर पिकांची स्थिती नोंदवल्या जाते. नंबर सहा, पंचनामा तयार करणे. घटनास्थळावरील माहितीच्या आधारे पोलीस पंचनामा तयार करतात. त्यामध्ये पंचनाम्यात तक्रारदाराचे व साक्षीदारांचे म्हणणे, घटनास्थळी आढळलेली परिस्थिती आणि अन्य महत्त्वाची माहिती नमूद केली जाते. नंबर सात, अहवाल सादर करणे. पोलीस मोजणी अहवाल संबंधित विभागांना, उदाहरणार्थ स्थानिक तहसील कार्यालय, न्यायालय सादर केला जातो. अहवालाच्या आधारे पुढील कारवाई देखील केली जाते. त्यामध्ये महत्त्वाचे काही मुद्दे आहे, आपण ते पाहूया. मोजणी करताना संपूर्ण पारदर्शकता ठेवावी लागते. साक्षीदारांची सही घ्यावी लागते. स्थानिक महसूल विभागाशी समन्वय साधून आवश्यक कागदपत्रांची पडताळणी देखील करावी लागते. जर तुम्हाला अधिक तपशील हवे असतील तर तुम्ही स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये जाऊन चौकशी देखील करू शकता. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.